इकडची काय आपल्याला भाषा वगैरे काय कळत नाही आणि हे जिलेबी जिलेबी तर अजिबात काय उरकत नाही बाबा. काय आहे काय नाही, त्यांची लँग्वेज पण काय कळत नाही, कसं बोलतात काय बोलतात. थोडकं मोडकं आपलं बोलायचं आणि चालायचं, अशा गमती आज आमच्या चालू झाल्या होत्या. तर काय करणार काही समजतच नव्हतं. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
Idli, dosa, chapati, parotta, tomato rice.
Paratha कशाचा आहे?
సేమ్. నో రానా స్వామి, నువ్వు మాట్లాడు.
हाय नमस्कार सगळ्यांना. आज आहे आमचा चौथा दिवस तिरुपती बालाजीमधला आणि आज आम्ही निघालो आहे तामिळनाडूला. तर तिथं खूप छान असं मंदिर आहे, ते तुम्हाला पुढं ब्लॉगमध्ये दिसणारच आहे. तर बघा तिकीट वगैरे काढलं, हे तिकीट जरा वेगळ्याच पद्धतीचं आहे. दीडशे दीडशे रुपयाचे दोन तिकीट आमच्या दोघांचे आहे आणि पंच्याहत्तर रुपयाचं तिकीट, सत्तरचं वेगळं आहे आणि पाच रुपयाचं तिकीट असं वेगळं आहे. हे वेगळंच आहे, त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते. तर बघा ना किती छान आहे. आणि दीडशे दीडशे रुपये आम्हाला लागले बसला तामिळनाडूला जायचं आहे तर. आणि सत्तरची एक नोट आणि पा पाचची एक असं तिकीट आहे. ते प्रांजलचं आहे, हाफ तिकीट लागलं आहे तिला. तर प्रांजलला कसं काय हाफ तिकीट लागलं काय माहिती, नाहीतर लागत नाही तिला. त्यानंतर आम्ही निघालो आहे तामिळनाडूला. नंतर बस भेटलं, आम्ही म्हणजे तिरुमालावरून तिरुपतीला आलो खाली आणि तिथून मग आम्ही तामिळनाडूची बस पकडली. तर संध्याकाळ झाली होती, टाईम पण झाला होता, सात साडेसात वाजले होते आणि निघालो होतो. काय माहीत नाही बाकी दुसरं काही, पण चाललो आहे. इकडची जरा लँग्वेज पण वेगळी आहे आणि काही लोकांचं समजत पण नाही. तोडकी मोडकी आपलं जेवढं इंग्लिश जमतं तेवढं बोलायचं आणि जसं त्यां जसं जमतं तसं आमचं चालू होतं फिरायचं. एवढं काही आपल्याला हायफाय इंग्लिश वगैरे बोलता येत नाही, पण कुठं तर फिरायला गेलो तर एकदम अनाडेसारखं पण नाही राहू शकत. तर थोडंफार येतं, थोडंफार नाही, एकदम परफेक्टली नाही जमत, पण ठीक आहे, आपल्याला जेवढं जमतं तेवढं करू शकतो. त्यानंतर इथं बस थांबली. तर इकडं सगळे लोक वेगळेच आहे आणि भाषा पण वेगळी आहे. जिलेबी जिलेबी तर काही समजतच नाही काय आहे आणि काय नाही, कारण की सगळे उर्दू आहे. आणि तर इथं आम्ही ना हॉटेलला थांबलो होतो.
आम्ही आलो आता हॉटेलमध्ये. इकडची भाषा तर काही समजत नाहीये. या मरमा छमरमा काय म्हणताल तो.
माहित नाही कुचो म्हणजे बसा लवकर.
हे शिकले बाई बोलायचे थोडे थोडे, मला तर काय यांचं उरकत नाही. आता भाजी काय सांगणार, कसं सांगणार तुम्ही?
येईन ते खायचं
येईन ते खायचं.
बस ए यार इकडं बस नाही इकडे.
बाबू जा ना पापा कोण जा की बस की.
आपल्याला काही ओळखत नाही, त्यांना काही जमत नाही.
तोंड बघा माझं ऑइली ऑइली झालंय. आपण मराठी बोलतो पण त्यांना काही कळत नाही. त्यांची भाषा उर्दू आपल्याला काही कळत नाही. काय भाजी सांगा त्या, कसं बोलत त्या, किती किलोमीटर ते पण सांगता येत नव्हतं त्यांना. आपल्याला त्यांच्यासारखं बोलता पण येत नाही.
हिंदी.
आता वाजले साडेआठ.
ఇడ్లీ, దోశ, చపాతి, పరోటా.
काय?
इडली.
దోశ, చపాతి, పరోటా, tomato rice.
परोठा, Tomato rice.
Tomato rice.
टमा टमाटा राईस घे.
अरे, चपाती सोबत क्या है?
ఆహా.
क्या बोलते?
एक्सक्यूज मी, चपाती सोबत क्या है?
నో ప్రసాద్ అన్న.
सब्जी, सब्जी क्या है?
చెన్న కుర్మా.
चना.
चन्ना चन्ना.
చర్మ. ఆ,
चपाती संग नको ते, ती तांदळाच्या रोटी असेल तिथं. आपला भातच घे मस्त.
आणि राईस है ना?
అవును.
काय घ्यायचं? इडली.
ఇడ్లీ, దోశ, చపాతి, పరోటా, టమాటా రైస్.
परोठा कशाचा है?
परोठा परोठा.
సేమ్. నో రానా స్వామి, నువ్వు మాట్లాడు.
क्या क्या बोलो?
हाँ, ये.
परोठा मीन्स क्या?
के ये परोठा के सब्जी वेजिटेबल कुरमा.
हाँ हाँ, कौन सा कौन सा, सब मिक्स?
सेपरेट सेपरेट मिक्स.
आलू का अलग, पनीर का अलग ना?
हाँ, नहीं, परोठा के सब्जी वेजिटेबल कुरमा.
परोठे नाही घास खोकला.
कोरमा.
हाँ, सब्जी.
हा, ओके ओके. अं, काय घ्यायचं? पराठा घ्यायचा.
हाँ, क्या?
एक पराठा दो.
और इडली?
और राइस कौन सा है?
Vegetable vegetable biryani, vegetable biryani,
टोमैटो biryani.
Veg biryani.
Veg biryani, ठीक आहे.
ठीक आहे, व्हेज बिर्याणी घ्या. मग नंतर बघू.
इडली तुला काय खायचं? डोसा नको, डोसा नाही ते ग- गळा.
सारखं सारखं डोसा डोसा नको बाबू, आताच खाल्लाय ना.
डोसा नको खाऊ बेटा. पराठा घेतो.
दिया साहब मला.
Okay okay okay.
Paratha paratha paratha. आता दिली आम्ही ऑर्डर, बघू आता काय येत आहे. परोठा येतो का बिर्याणी येते? व्हेज बिर्याणी कसं म्हणतो तो?
एक टमाटर राईस म्हणले ना ती बाई ती तसं नाही, दुसरं काय नाही ना.
टमाटर राईस. चला आता जेवण वगैरे करू, काय येतं तुम्हाला सांगते मी.
हात धुवून यायचे का?
राईस येतो.
हा खा.
व्हेज बिर्याणी म्हणलं का त्याला?
हम्म.
चला बाबा, खा.
सलाड आहे.
जेवण तर झालंय. पराठा खाल्ला, टोमॅटो राईस आणि इडली. जेवण केलंय. आता आम्ही चाललोय कुठं हो?
Vellore golden temple.
Vellore golden temple. तर अं, तिरुपतीवरून ते एकशे वीस का एकशे दहा किलोमीटर ना.
दीडशे.
दीडशे दीडशे किलोमीटर आहे. तर आम्हाला वाजतील आता रात्रीचे दहा. तिथं गेल्यावर आम्ही रूम घेणार, तिथं राहणार. सकाळी आठला मंदिर खुलतं, आठ ते रात्रीचे साडेसात. मग आम्हाला परत तिरुपतीला यायचं रिटर्न उद्याच दर्शन करून. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. आता आम्ही आलो आहे रूममध्ये. हे रूम घेतलं आहे, एवढी मोठी रूम आहे. आता झोपायचं टाईम झाला, साडेदहा वाजलेत. खूप दमल्यासारखं झालं. तर चला भेटू सकाळी मंदिरात जायच्या वेळेस. Bye bye, good night.